धामणी तालुका आंबेगाव येथील जागृत स्वयंभू देवस्थान श्री काळूबाई मंदिर जे हिवरकर मळा आहे त्या मळ्यामध्ये आपण आता आहे आणि काळूबाई मंदिराच्या समोर आहे.
हां हां
म्हणजे ही काळूबाई देवीची मूर्ती आहे आणि ह्या म इथं चोरट्यांनी चोरी केली आहे.
हां
जो देवीचा हार आहे सोन्याचा तो चोरून नेला आणि ज्या पादुका आहेत त्यासुद्धा चोरून नेल्याचं दिसून येत आहे.
हां हां हां
तर तर जो गळ्यातला हार आहे म्हणजे जो डुप्लिकेट हार म्हटलं जातं तर तो चोरट्यांनी शाबूत ठेवला आहे तिथं बा. तर चोरी झाल्यामुळे साधारण शेहेचाळीस ते पन्नास हजार रुपयाचं ऐवज चोरून नेला आहे चोरट्यांनी. आणि जो C C T V camera आहे तो सुद्धा त्यांनी वळून ठेवला, म्हणजे त्याचं सुद्धा दृश्य कॅमेऱ्यामध्ये आलेलं नाही.
हं.
तर अशा पद्धतीने चोरी झाली. आता पोलीस येऊन गेले, पारगाव पोलीस ठाण्याचे पोलिसांनी ते येऊन गेले. नेमकं काय घटना घडली काय, तर काय नाव बाबा तुमचं?
शंकर सखाराम हिवरकर,
शंकर सखाराम हिवरकर. इथं काय काम करताय तुम्ही?
पुजारी म्हणून.
पुजारी म्हणून काम करताय.
हं.
तर हे मंदिर हे कधी याचा जीर्णोद्धार झालाय काय, याची हिस्ट्री काय, माहिती काय?
ह्या म ह्या मंदिराची म्हणजे जवळजवळ आठ वर्षे झाली मंदिराची हे होऊन, उद्धार होऊन.
हां हां, जीर्णोद्धार होऊन काळूबाई मंदिराचा.
हां
आणि नंतर मग तुम्ही नित्यनेमाने इथं पूजा करायला येता का?
हां हां सकाळ संध्याकाळ.
स्वतः येता इथं?
हां.
ठीक आहे. मग हे चोरी झाली कसं लक्षात आलं, नेमकं काय झालं?
सकाळी सहा वाजता पूजा करायला आलो ना, त्या टायमाला मंदिरातल्या वरचं जे हे होतं ना मीटर बसवलेला, त्याच्या लाईटी संपूर्ण घालावल्या होत्या.
हां हां हां
त्या लाईटी काय त्यांनी परत चालू केल्या नाही.
हां
आणि त्या किती वाजता चालू बंद केल्या, त्या लाईटी गेल्यामुळं आम्ही विचार केला का रात्री लाईटी लावून गेलो होतो आणि सकाळी लाईटी लागल्या नाही म्हणून बघाय पाहिलं तिथं खोलीत बटणं चालू पण, आणि मग मीटर काय पाहिलं तर मीटर उघडा होता बाहेर असल्यामुळं, आणि दरवाजा मीटरचा उघडा असल्यामुळं मग आमच्या लक्षात आलं का मीटरचा दरवाजा कसा प इथलं उघडून तर फ्यूज काढून टाक ठेवा टाकला होता.
हां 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 हां
मग लाय काय केलं, फ्यूज टाकला. फ्यूज टाकल्यामुळं मग लगेच लाईटी आल्या. लाईटी आल्यामुळं म्हणलं काहीतरी गोंधळ झाला म्हणून खाली बघाय आलो मंदिराकडं, तर सगळी तोडताड तिथं दिसून आली मंदिराने.
हं. कुठं? याला दरवाजा आहे ना?
हे काय दरवाजा कापला ना,
हां, दरवाजा म्हणजे चोरट्यांनी कापून.
हे काय
हं.
कुलूप का कुलूप कापलं ना, हे कोंड्या कापल्यामुळं कुलूप निघ निघून गेलं.
हा हा, कोंड्या काप कोंड्या निघून गेला. परत आता दुरुस्त केलाय तुम्ही मग?
नाही नाही तसंच आहे अजून. हे काय
हां हां
इथं जे आम्ही पहिले इथं कुलूप लावलं होतं या हा याला कुलूप लावलं ना, आणि त्याला कडी लावायचं त्या दरवाजाचं.
हां, कुठं? हां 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 आतल्या. हा
हा, आणि हे हे काय इथं कापला त्याने कटरनी आणि आणि कुलूप खाली पडलं.
हा हा इथं कापलेलं दिसतोय. हा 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 म्हणजे चोरट्याने कोंडा कापला, कोंडा कापल्यामुळं ते कुलूप खाली पडलं, उघडलं.
हा हा खाली पडलं आणि दरवाजा उघडं केलं आणि त्याला कडी लावली.
हा पुढे. हा मग पुढे.
ही कडी लावल्याच्या नंतर मग त्याने कार्यक्रम चालू केला.
हा काय केलं चोरट्यांनी पहिलं? म्हणजे काय कशी चोरी, काय काय गेलं चोरी झाली सांगा ना.
आता तिच्या गळ्यात अर्धा तोळ्याचं मंगळसूत्र होतं वाट्यामाने सोन्याचं, ते काढलं नेलं.
सोन्याचं. हा हा
पादुका होत्या चा चांदीच्या, त्या पादुका कापून नेल्या चौकून कटरनी आणि ही दानपेटी फोडली.
हा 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 आणखी. हा दानपेटी फोडली. हा
हा, लॉक तोडून काढून नेलं तिच्याला सगळं.
हा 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 पुढे नंतर.
नंतर जे जे खोटं होतं ते तसंच ठेवलं, तसंच ठेवलं,
हा म्हणजे डुप्लिकेट होतं ते तसंच ठेवलं त्यांनी. हा म्हणजे त्यांनी ते व्यवस्थित आहे तसं ठेवलं, त्याला काय हात लावला नाही.
त्यांना नाही हात लावला.
हा बरं, मग तुम्हाला लक्षात आलं की चोरी झाली. नंतर मग तुम्ही ग्रामस्थांना, आजूबाजूच्या लोकांना सांगितलं.
हा, जे उपाध्यक्ष होते ना त्यांना फोन केला, कैलास धोंडीबा रोडे.
हा कोण आहे उपाध्यक्ष? हा काय काय चोरी झाली आपल्या काळूबाई मंदिरात.
हा, मंदिरात असं असं झाले, तुम्ही या.
हा मग.
मग तो आला एक विश्वस्त घेऊन आणखीन त्याच्या जोडीला.
हां हां
मग त्यांनी पाहिलं आणि मग पोलीस स्टेशनला ते जाऊन.
पारगाव पोलीस स्टेशनला.
हा
आणि पारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस येऊन आज पंचनामा करून गेलेत घेऊन.
हा
म्हणजे त्यांनी मग C C T V footage काय मिळाले का कुठं काय?
आता तो काय माणूस भेटलाय पण तो न चेहराच नाही नजर पडला त्यांचा.
नाही का?
त्यांच्या काही आता ते फोटो बिटो.
हां ठीक आहे. पहा म्हणजे ज्या काळूबाई मंदिर जे आहे तिथं चोरी झाली आणि त्या तिथंच स्पॉटवर आहे जे धामणी गावातलं हिवरकर मळा आहे तिथल्या मंदिरामध्येच ही चोरी झाली आहे. देवीचे दागिने, मंगळसूत्र नेलं आहे, चांदीच्या पादुका होत्या त्या नेल्या. तर दिवसेंदिवस म्हणजे एक सात आठ महिन्यापूर्वी बी काही ठिकाणी मंदिरातल्या चोऱ्या झाल्या, काही ठिकाणी उघडकीस आल्या, परंतु आता पुन्हा चोरट्यांनी आज ही संधी साधली आणि चोरी करून जवळजवळ पन्नास साठ हजार रुपयाचा अंदाज आहे ऐवज चोरून नेला आहे. कॅमेरे लावलेत किंवा इथं सगळी सुरक्षता भक्कम असतानाही बी अशा घटना घडतात. आणि हे मंदिर आहे ना साधारण डोंगराच्या लगत आहे आणि निर्जन स्थळी आहे, परंतु येण्या जाण्या येण्यासाठी एकच रस्ता आहे, खालून एकच रस्ता आहे, तरी पण चोरटे बरोबर त्यांचा कार्यभाग उरकून गेले आहेत.
हा येतो.
तिथं काही संशयित फिरताना पाहिलं कुणी काय नाही पाहिलं ना?
नाही नाही, तसं काही ध्यानात नाही आलं.
तर ठीक आहे. म्हणजे प्रत्येकाने मंदिराची सुरक्षता घेणं गरजेचं आहे. C C T V footage असावं आणि शक्यतो सण उत्सव असल्यावरच दागिने त्यांना अर्पण क दा दागिने घालावे, इतर वेळेस ते दागिने आहेत ना लॉकरमध्ये ठेवावे, जेणेकरून चोर त्यांचा कार्यभाग साधता येणार नाही आणि आपले नुकसान होणार नाही.
हा
या दृष्टीने प्रत्येकाने काळजी घेणे गरजेचं आहे. काळूबाई व भवानी माता मंदिर जे काळूबाई द स्थायिक आहे तिचे शेजारीच हे मंदिर आहे.
हा हा
तर का श्री काळूबाई व भवानी माता मंदिरामध्ये चोरट्यांनी इथं सुद्धा चोरी केली आहे. हा जो सांगा काय काय झालं इथं?
इथं
दरवाजा उघडला कसं, कडी कोंड्या तोडला का?
कडी तोंडा पाहिला का का- कापला.
हा.
हा जो जो दरवाजा होता ना, लाकडी एक- याला कडी होती, कडी उघडून आत घुसले, पादुका कापल्या, दानपेटी फोडली आणि मणी होते सहा यांच्या गळ्याने दोन दोन काळ्या पोथीमध्ये, ते काळ्या पोथीचे ते मणी काढून नेले आणि नकली जे होतं ते तसंच ठेवलं, ते नाही नेलं.
हा. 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 ठीक आहे. इथं कॅमेरा आहे का आतमध्ये?
नाही नाही, आत नाही ना कॅमेरा.
म्हणजे इथं सुद्धा ह्या दोन काय काय नाव देवांचं या?
एक तुळजाभवानी.
ही तुळजाभवानी, हा ही तुळजाभवानी आणि काळूबाई देवी.
ही ही तुळजाभवानी, ती काळूबाई. हा.
तर ठीक आहे, मग याच्यातलं काय काय गेलं दोघींचं दोघांचं सांगा.
हिचं हिच्या गळ्यात चार मणी होते सोन्याचे आणि तिच्या गळ्यात दोन मणी होती.
हा. हा. हा.
एवढं हे नेलं आणि पादुका गेल्या.
इथे पादुका
हा, या काय पादुका कापून नेल्या
हा, इथे गेलं. हा,
पेटी फुटली.
आणि ती दानपेटी फोडली.
ही सुद्धा दानपेटी फोडली.
हा.
म्हणजे इथलं किती गेलं अंदाजे तरी?
अंदाजे म्हणजे दोन आकडे त्यांनी आम्हाला म्हणजे पंचवीस हा चाळीस पन्नास ते सहा चाळीस हजार.
दिलाय. पन्नास साठ हजार अंदाजे दिलाय दोन्ही मिळ दोन्ही मंदिरांमिळून.
हा हा
तर इथली सुद्धा चोरी झाली आणि त्यांनी बरोबर दागिने हेरून नेलेत. आता या संदर्भात पारगाव पोलिसांनी भेट दिली आणि योग्य ती तपास चालू आहे.
हा.
तर काय नेमकं पुढं निष्पन्न होईल माहीत नाही, परंतु चोरट्यांचा माग घेणंही गरजेचं आहे. आता आपण तिथं पहाडदराचे जे काळूबाई मंदिर, भवानी माता मंदिर त्या तिथेच आहे आणि समक्ष या देवीच्या मूर्त्या पाहतोय. आणि इथं जो परिसर आहे इथं कुठलीही मनुष्यवस्ती फारशी नाही, त्यामुळं चोरट्यांनी हा भाग किंवा ही मंदिर एकाकी असल्याचा फायदा घेत चोरी केल्याचं दिसून येत आहे.